Pm किसान निधीचा अठरावा हप्ता मिळण्यासाठी भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. आता ते शेतकरी अशा विचारामध्ये पडले आहेत की Pm किसान निधीचा योजनेचा लाभ आपल्याला मिळणार की नाही हा प्रश्न पडला आहे. तर टेन्शन घेऊ नका, आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट व्हिडिओज तुम्हाला चॅनलवर मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता Pm किसान योजनेचा लाभ त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्या शेतकऱ्यांचे नाव हे Pm किसान लिस्टमध्ये आहे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात मिळणार आहे अशी माहिती वरून येत आहे. जर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी Pm किसान निधी योजनेचा अर्ज केला असेल तर पहिल्यांदा तुमचं नाव Pm किसान निधी योजनेमध्ये या लिस्टमध्ये नाव तुमचं आहे की नाही हे असे चेक करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही या हप्त्याची वाट पाहू शकता. आता तुम्ही तुमचं नाव कुठे व कसा चेक करणार, तर बघा मित्रांनो, तुम्ही घरी बसल्या देखील तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या लॅपटॉपवरून प्रकारे ॲप्लिकेशनवरून देखील किंवा गुगलवरून देखील तुम्ही चेक करू शकता. आता हे तर कन्फर्म झाला की तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर तुमच्याकडे मोबाईल तर असेलच. तर चला तुम्हाला तुमचं नाव हे लिस्टमध्ये आहे की नाही हे कसे चेक करायचे ते मी सांगतो. सर्वात प्रथम तुम्हाला Pm किसान योजनेची ऑफिशियल वेबसाईटवर जायचे आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा असा देखील टाईप करू शकता P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जायचे आहे. दुसरा स्टेप आहे, आता नो your status असा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर तिसरा स्टेप आहे, तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर दिला असेल. जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला असेल, तो रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे. चौथा स्टेप आहे, आता तुम्हाला स्क्रीनवर कॅप्चर दिसत असेल, जे नंबर दिसत असेल ते तुम्हाला भरायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गेट डिटेल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर स्क्रीनवर जो स्टेटस असेल तो तुम्हाला दिसेल. तुम्हाला माहीत असेल तर सांगून देतो की केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे पहिले वर्षाला सहा हजार इतका प्रत्येक शेतकऱ्याला मिळायचे, पण आता ते वाढवून आता वर्षाला बारा हजार इतका करण्यात आला आहे अशी माहिती वरून मिळाली आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यात जून महिन्यात सतरावा हप्ता हा डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात आला आहे. तरी आतापर्यंत करोड शेतकऱ्यांना अकरा करोड शेतकऱ्यांना या सतराव्या हप्त्याचा लाभ मिळाला आहे. शेतकऱ्यांची संख्या ही कमी जास्त होत राहते आहे. नवीन शेतकरी देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करतात, परंतु याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे फॉर्म हे पात्र होत नसल्याने त्या या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुम्ही देखील जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला असेल, जर तुम्ही देखील मै मी सांगितल्याप्रमाणे तुमचं नाव लिस्टमध्ये चेक करू शकता, चेक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेटची व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती सर्वात प्रथम मिळेल. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.